हाय सगळ्यांना, गुड आफ्टरनून. आता म्हणजे चार वाजत आलेत. आता मी बनवते सरबत. त्या सरबताचं सगळं साहित्य घेतलं आहे बघा. इतकं मी इथलं सगळं साफसफाई करत होते. इकडची पण साफसफाई केली, दोन्ही साईडची पण, आणि रॅकचं पण एक साईड खालची सगळं श्रीशाने का नाही पेपर सगळा फाडला होता, ते पेपर बदलला बघा. चार वाजून दहा मिनटं झाले ते का. तर ही उद्याच्याला आपल्याला ही सगळी साफसफाई करायची. उद्या सकाळनं करणार आहे. पाणी असताना मग भांडे बिंडे धुवाय काय वाटत नाही बघा. हे समृद्धी तर उड्या मारत असती, श्रीशा श्रीशा की रडत असती. तर आता हे पण साफसफाई आपल्याला गॅलरी करायची बाहेरची सगळी स्वच्छ. तर आधी सरबत करूया, पिऊया आणि मग बाकीचं काम बघूया. सरबत करते आणि मग तुम्हाला मी दाखवते. आणि समृद्धी बघा साखर चोर, साखर चोरून खाती <laughs> म्हणजे घेऊन खाती. आणि बघा आपला सरबत तयार झाला. इथे आणला तीन ग्लास आणि मला ठेवला आहे, म्हणजे गाळला नाही मी अजून. आधी श्रीशाला पाजावा म्हणलं आणि मग नंतर प्यावावं आपण. समृद्धीच्या पप्पाला देते आणि श्रीशाला आणि समृद्धीला. आणि मशीन चार्जिंग लावली समृद्धीची. हे बघा श्रीशाला पाजते तर बघा श्रीशा चमच्याने तिला प्यायला व्यवस्थित नीटनेटकं प्यायला येत नाही, ग्लासनी पण येत नाही, चमच्याने पण. तर कशी रडती तिला वाटते असं पटपट प्यावं, पण ती तिला प्यायला येत नाही ना छोटी असल्यामुळं. ग्लास साईडला असं म्हणजे तिला ग्लासने पण प्यायला येत नाही, तोंडातच जात नाही <laughs> त्याच्यामुळे रडती बघा ती. मग मी काय केलं परत तिला मांडी व्यवस्थित झोपवली आणि मग तिला नीट पाजलं. मग त्यावेळेस ती पेली बघा छान. पण याआधी मी तिला तसंच पाजत होती तर ती रडत होती. तर चला आपला पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा आताच सगळ्यांनी सरबत वगैरे पिऊन झालं आणि श्रीशाला मी आता झोपवलंय थोड्या वेळ, म्हणलं झोपवावं तिला. काय म्हणते समृद्धी? समृद्धीला आज काय मशीन लावली नाही, तिला म्हणजे चार्जिंग लावली ना मशीनला, त्याच्यामुळे. काय म्हणते, बोलायचा प्रयत्न करते. तर चला मग म्हणलं कसं वाटतं थोडा व्हिडिओ बनव. आज काय लय मोठा ब्लॉग नाही घेतला, थोडाच घेतलाय. समृद्धीचे पप्पा पण झोपले, उठले मॅडम तर झोप असते. हां बघा हातरून सोडलंय कुठं आणि चाललंय ते कुठं खाली. पप्पा तिथे तिकडं झोपले, त्यांना नाही दाखवत त्यांना. चला तुम्ही कालचा होळीचा तर व्हिडिओ आपला बघितलाच असेल, नसला बघितला तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन आपला व्हिडिओ बघा कालचा. इथं बाहेर कपडे वाळ्या घातलेत. इथं पलीकडं चिंचेचं झाड आहे, विलायत चिंच आहे, तिथं पोपट ओरडते ते म्हणजे असं.
चला मला अजून भांडे घासायचे ते, उद्या हा सगळा पसारा आवरायचा आहे. ही बघा समृद्धीचा कसा खेळ चाललाय. पडदा होतं ते धुतलेलं, काय पडदा अजून लावून झालंच नाहीये. पप्पा तिथे झोपलं, ते उठल्यानंतर लावतील पडदं ते. तर बघा बसली पडदे घेऊन खेळत, तिला खेळायला काय ना काय पाहिजे असतं. घडी बिडी घालून घडी बिडी घालून ठेवले बघा नीटनेटकं. बसली आता घेऊन त्याला खेळत. अभ्यासाच्या नावाने अभ्यास काय तिने आज केलाच नाही, अभ्यास घ्यायचा होता तिचा. बघा टाकलं दुसऱ्याला खाली हाताळलं का नाही बघा. परत काय बोलायला लागलं की तिला रडायला येतं. मशीन बिशीन नाही लावायचं का? मशीन कुठे आहे? चार्जिंगला लावली होय, बघून ये जा. बघून मशीन चार्जिंगला लावली तिची. तर चला म्हणलं थोडासा का व्हिडिओ बनवावा. श्रीशा खाली टाकली झोप झोपीत, आता उठते का काय कोणास ठाऊक. बसली होती मी, बघा घेतलं पडदा आहे का बघितलं. काय बाकी चाललंय मग सगळ्यांचं? आज धुलिवंदन आहे, पण आज सोमवार आहे, त्याच्यामुळे कोण कोण खात नाहीये, कोण कोण खातं काय माहिती आता, कोण कोण खातं कोण. आज सोमवार असल्यामुळे काय शक्यतो लोक खाणारच नाही ती नॉनव्हेज. धुलिवंदन आहे ना आज. सगळ्यांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं सगळेजण रंग खेळत होते, मी नाही गेली, मला आधीच बरं वाटत नाही म्हणलं. पाणी वगैरे हे टाकतात अंगावरती, कुठं रंग लावतात नको म्हणलं, नाही गेली खाली खेळायला. ह्याला पण नाही लावलं, हिला पण नाही लावलं, म्हणलं कुठं तिला बी कळत नाही म्हणलं. आणलं पोरांनी कुठं ते ते बनवतात ना ते प्लास्टिकच्या ह्याच्या पिशवीमध्ये पाणी भरायचं आणि ते एकामेकाला एकामेकाला मारायचं, ते मारते ते कुठं लागलं बिगलं तर उद्या करता. चला श्रीचा आवाज होती वाटतं तिकडं, उठली काय बघते तिकडं. ट्रेन ट्रेनचं पेपर आहे एक तारखेपासून, एक एप्रिलपासून ते सहा एप्रिलपर्यंत आहेत. नंतर श्रेया येणार आहे इकडं. बघ आता किती तारखेला येते मी सांगणार नाही, तर डायरेक्ट तुम्हाला आल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवणार, तर सांगणार नाही, सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. तर चला प्लीज आपल्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा आणि आपल्या प्लीज आणि सबस्क्राईब केल्यानंतर प्लीज अनसबस्क्राईब कोणी करू नका ना. सबस्क्राईब केल्यानंतर ती अनसबस्क्राईब करायचं म्हणल्यावर वाटते आम्हाला, म्हणजे मला माहिती आहे की तुम्हाला असं व्हिडिओ जर आवडलं तर माणूस म्हणजे आपण सबस्क्राईब करतो, जर नाही आवडलं तर अनसबस्क्राईब करून करून टाकतो, पण ते पुढच्याला वाईट वाटतं ना जरा, म्हणजे तसा विचार पण करा प्लीज सगळ्यांनी. तर चला मी बघते तिकडं बाहेर श्रीशा उठली का काय.
तर चला आता तिला मी झोका टाकली आणि तिला झोका देते आणि झोपवते. तेव्हा तिकडं आहे चिंचेचं झाड, तिकडं पोपट ओरडतोय. तर चला, कसं वाटतं आपला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.